देवेंद्र फडणवीस तुमचं करिअर उद्ध्वस्त झालंय, आता मोदींना डाग लागू देऊ नका असं मनोज जरांगे पाटील यांनी थेट इशारा दिला. भाजपच्या एकाही आमदार मंत्रालयाच्या रस्त्यावर फिरू देणार नाही, आरक्षण दिल्याशिवाय त्यांना सुट्टी नाही. मनोज जरांगे यांचा एल्गार मोर्चा निघणार. फडणवीसांना नुकतेच एकोणतीस जाती या ओबीसीत आरक्षणामध्ये घेतल्या, आमची जात घ्यायला काय झालं होतं हे देखील मनोज जरांगे पाटील यांनी प्रश्न विचारला. राज्यात मराठ्यांच्या पुढे येण्याची कोणाची मजल आहे का, तुम्ही सांगा. आम्ही शांत बसलो आहोत म्हणून फायदा उचलू नका. देवेंद्र फडणवीस, मी तुम्हाला सांगतो की मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा मराठा समाजाने अक्रविक्र रूप धारण केलं, कोणीही थांबवू शकत नाही असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. ते रविवारी बीडमध्ये सभेत बोलत होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशाराही दिला. आमच्यावर वार करायचा थांबवा, आमच्या एका चुकीमुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना डाग लागू शकतो. तुमचं करिअर उद्ध्वस्त झालंय म्हणून समजा, आता तुमच्या जिंदगीतील पश्चातापाचा दिवस येऊ देऊ नका असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी महायुती सरकारचा उल्लेख एक तात्या अन दोन आप्पा असा केला. एकनाथ शिंदे यांनी अजित पवार मोठं घर सोडून तुमच्याकडे आले. देवेंद्र फडणवीस यांनी जातीमध्ये भांडण लावली पण काहीच उपयोग होत नाही. देवेंद्र फडणवीसांनी आता मराठ्यांच्या नादी लागू नये, गुपचूप आरक्षण द्यावे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. मुंबईत सर्व समाज बांधव सज्ज आहेत. देवेंद्र फडणवीस यांना आता जागा राहिली नाही. त्यांनी अनेक जातींमध्ये भांडण लावूनही उपयोग होत नाही. धनगर समाजाला आणि लाडक्या बहिणींना देवेंद्र फडणवीस यांनी फसवल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा समाजाचं नेमकं एकोणतीस तारखेला होणारा मोर्चा किती संख्या असेल तुम्हाला माहीत आहे का? नक्की कमेंट करून सांगा. मनोज जरांगे पाटलांचं मुंबईकडे जायचं आव्हान आहे. मुंबई ही न्यायाची भूमी आहे. मुंबईकरांनो, आम्ही चार महिन्यापासून सांगतोय मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करा. आम्ही तुमची लेकरं आहोत. आम्ही तिकडे न्याय घेण्यासाठी येतोय, कोणाला त्रास द्यायला येत नाही. हिंदू संस्कृती आम्ही पण जपतोय. तुमचा गणपती बाप्पा आमचे गणपती बाप्पा सारखेच आहे. उलट आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही गणेशोत्सव तुम्हाला एक लाख स्वयंसेवक देऊ असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. नेमकं तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीमधून निघणार आहे, एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये जाणार आहे. एकोणतीस तारखेपासून त्या ठिकाणी मोर्चा करणार, त्यानंतर आंदोलनाला सुद्धा बसणार आहे. आझाद मैदानावर हे आंदोलन होणार आहे. अंतरवाली सराटीपासून मुंबईपर्यंत जाण्याचे मार्ग आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवला आहे, तो मार्ग फिक्स असणार आहे, त्यासाठी तो व्हिडिओ देखील जाऊन बघा. आणि व्हिडिओची सर्वात जास्त अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट येत जाणार आहे, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. तुम्ही मोर्चामध्ये सहभागी होणार आहात का, सामील होणार आहात का, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि लाईक केल्याशिवायही कोणीही जाऊ नका.